श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवली आहे मटकीची उसळ. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी झटपट अशी बनणारी ही भाजी आहे. सर्वात प्रथम मी कांदा भाजून घेतला आहे आणि खोबरं भाजून घेतलं आहे. एकदम अशी दहा ते पंधरा मिनिटात होणारी भाजी आहे ही. ज्यांना वेळ नसेल ना त्यांनी अगदी अशा सोप्या पद्धतीने ही भाजी बनवावी. मी आधी कांदा आणि खोबरं छानपैकी भाजून घेतलं आहे. ही मटकी मी भिजवून ठेवलेली होती, चांगले तिला मोड आलेत मस्त. आता कढई ठेवली आहे, त्यात थोडं आपण एक पळी तेल टाकूया. मटकी धुवून घेतली आहे मी. त्याच्यात आता कढीपत्ता टाकूया. तेल गरम झालं आहे, थोडंसं हिंग घातलं आहे मी. हिंग आवर्जून घालावे. आता मटकी टाकून घेऊ. थोडीशी हळद घालूया. चवीनुसार मीठ घातलं आहे. छान असं खालीवर करून परतून घेऊया. त्यानंतर मी यात दीड ग्लास पाणी घातलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपल्याला त्याची एक उकळ काढून घ्यायची आहे. मी झाकण ठेवलेलं आहे आता. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. मी खोबरं बारीक चिरून घेतलं आहे, त्यात कांदा, लसूण, कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता आपण दीड ते दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. हा वाटलेला मसाला जो आहे तो आपण याच्यात घालणार आहे. मी सर्व घालणार नाही कारण मटकी थोडीच आहे त्यामुळे जास्त होईल. मसाला घातला आहे, आता त्याला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. बघा एकदम छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण त्याच्यात मी त्यात टाकला आहे एक चम्मच गरम मसाला, बघू शकता एक चम्मच गरम मसाला टाकला आहे आणि दीड चम्मच मी त्यात कोळी मसाला टाकला आहे. मित्रांनो, कोळी मसाला जर घरात असला ना तर कुठल्याच मसाल्याची गरज पडत नाही. छान असं मी त्यात थोडंसं पाणी घालून मसाला परत तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. अतिशय सोप्या पद्धतीची ही भाजी आहे, नक्कीच करून पहा. त्यात आता मी मटकी घातली आहे. मटकी मी जास्त शिजवली नव्हती, फक्त एक उकड काढेपर्यंत शिजवली होती. तर छान असं मी पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला चांगली एक उकड अजून काढून घ्यायची आहे. बघू शकता किती छान सुरेख रंग आलेला आहे भाजीला. तोपर्यंत मी एक कांदा कापून घेते. भाजीला उकड येत आहे तर मी एक कांदा लिंबू कापून घेते. माझ्याकडे नमकीन नव्हतं तर फिकी शेव आणि गाठी शेव होती. बघा कशी छान अशी उकड आली आहे भाजीला, तरी आली आहे मस्त. अगदी सोप्या पद्धतीची ही भाजी आहे, खूपच खायला चविष्ट लागते आणि इतकी छान लागत होती ना चवीला. तुम्ही नक्कीच एकदा करून पहा अशा पद्धतीने, अतिशय सोप्या पद्धतीची आहे. बघू शकता छान अशी उकड आली आहे भाजीला, छान अशी तरीही आली आहे, रेडी झाली आहे. आता थोडा आपण गॅस स्लो करूया, जेणेकरून तिला अजून थोडा तरंग येईल. माझा कांदा कापून झालेला आहे. शेव आणि गाठी शेव काढून घेतली आहे एका प्लेटमध्ये. आता एका डिशमध्ये आपण थोडीशी भाजी काढून घेऊया सर्व करायसाठी. बघू शकता किती छान असा तरंग आलेला आहे भाजीला. गॅस बंद केला आहे मी.
लिंबू कापून घेतलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण भाजी काढून घेऊ. पाहू शकता, त्यात मी थोडी शेव घातली आहे, थोडी फिकी शेव घातली आहे. मैत्रिणींनो, मी कांदा घालायला त्यात विसरली होती डेकोरेशनसाठी, पण हरकत नाही. बघू शकता किती छान अशी भाजी झाली.